नमस्कार मित्रांनो, kamali या मालिकेच्या पुढील काही भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे, कालच्या भागामध्ये आपण पाहिलं की kamali, निंगी आणि त्याचबरोबर इतर लोकंसुद्धा अन्नपूर्णाच्या घरी पूजा असते आणि त्या पूजेकरिता आलेले असतात. त्याचसोबत आता कमळीने तिचे पूजासुद्धा केलेली असते. त्याचसोबत हे सुद्धा पाहिलं की अनिकाला कशा पद्धतीने गुरुजींनी कमळीचे पाय धुवायला लावलेले असतात. त्यासोबतच इथे कमळीला पूजेमध्ये मान मिळालेला असतो. ह्या सगळ्या गोष्टी आपण कालच्या ट्विस्टमध्ये पाहिल्यात. आता इथून पुढे ऐकूयात. तर आता प्रेक्षकांनो, जेव्हाच इथे पूजा संपन्न होती, पूजा संपन्न झाल्यानंतर इथे अन्नपूर्णा मॅडम म्हणत असतात, गुरुजी आता पूजा तर व्यवस्थित संपन्न झालेली आहे ना? त्यावरच गुरुजी म्हणत असतात, हो अन्नपूर्णाजी, तुमची पूजा अगदीच व्यवस्थित संपन्न झालेली आहे. त्यावरच आता तुम्ही एक काम करा, ज्या मुलीने इथे पूजा केलेली आहे त्याच मुलीला इथे प्रसाद बनवायला लावा. त्यावरच अन्नपूर्णा कमळीला म्हणत असतात, kamali हे बघ, आता पूजा झालेली आहे, सगळं काही झालेलं आहे, तू प्रसाद बनव. त्यावरच ती म्हणत असते, हो आजी, का नाही? त्यावरच आजी गुरुजींना म्हणत असतात, गुरुजी मला एक गोष्ट सांगा ना की माझी नात नक्कीच भेटेल ना मला? आता अन्नपूर्णाने हे सगळं काही गुरुजींना विचारल्यानंतर गुरुजी म्हणत असतात, अहो अन्नपूर्णाजी, तुम्ही असे का म्हणतायत? तुम्ही तर तुमच्या नातीला कधीच भेटलेला आहात, तुमची नात तुमच्या आसपासच आहे आणि पुढील येणाऱ्या काही महिन्यामध्येच तुम्हाला तुमची नात नक्कीच भेटणार आहे. तुम्हाला तुमच्या नातीची भेट होणार आहे, इव्हन ती तुमच्यासोबतसुद्धा असणार आहे. तेव्हा मी आता इथे सहा महिन्यासाठी इथे यात्रेला चाललेलो आहे, मी परत येईपर्यंत तुमची नात तुमच्याकडे असेल. असं म्हणता क्षणी कामिनी, त्यासोबत रागिनी आणि इतर लोकांनासुद्धा खूप मोठा धक्का बसतो. त्यावरच kamali म्हणत असते, आजी मी म्हटलं होतं ना, देवाकडे मी सुद्धा प्रार्थना केली होती आणि मी म्हटलं होतं तुमची नात तुम्हाला नक्कीच लवकरच भेटेल. तेव्हाच आता इथे अन्नपूर्णा म्हणत असतात, हो ग नक्कीच, तुझ्या तोंडात अगदी साखर पडो. त्यावरच गुरुजी म्हणत असतात, हे बघ मुली, तू अगदीच पूजा श्रद्धेने, निष्ठेने आणि मन लावून केलेली आहेस, त्यामुळे त्यांची नात त्यांना नक्कीच भेटणार आहे. असं म्हणता क्षणी आता अन्नपूर्णा म्हणत असतात, हे बघ चल, मी तुला प्रसाद कसा बनवायचा, काय करायचं त्या सगळ्या गोष्टी सांगते. असं म्हणूनच त्या आता प्रसाद बनवायसाठी निघालेल्या असतात. इकडे ऋषी मात्र हे सगळं ऐकल्यानंतर तो खूपच इम्प्रेस झालेला असतो. त्याला असं वाटत असतं की आता कमळीकडून चंदन सांडलेलं होतं आणि कमळीकडून चंदन सांडल्यामुळे आता तिला खूप लोकं ओरडतील, खूप काही काही बोलतील, पण तसं काहीच नाही झालं. आता इकडे मात्र सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो, कारण आता कमळीला प्रसाद सांगितलेला असतो. त्यामुळेच आता रागिनी, कामिनी आणि अनिका त्या म्हणत असतात, नाही काही जरी झालं तरीसुद्धा कमळीने बनवलेला प्रसाद हा देवापर्यंत पोहोचताच कामा नये. त्याचबरोबर तिला प्रसाद बनवायची खूपच हौस आहे ना, तर मग आपण सुद्धा आता तिचा हा जो प्लॅन आहे तो यशस्वी होऊ द्यायचा नाही. त्यावरच आता कामिनी म्हणत असते, तू नको काळजी करूस, जेव्हा आपल्याला जसं पाहिजे तसंच होईल. तर इकडे kamali आणि निंगी ह्या खूपच आनंदामध्ये असतात. तेव्हाच kamali निंगीला म्हणत असते, निंगे तू इथेच बस, मी प्रसाद बनवते. असं म्हणूनच त्या आता प्रसाद बनवण्यासाठी अन्नपूर्णासोबत किचनमध्ये जाते.
अन्नपूर्णा तिला किचनमध्ये घेऊन गेल्यावर सर्व किचन व्यवस्थित समजावून सांगत असतात. त्याचबरोबर इथे त्या म्हणत असतात, तुला प्रसाद बनवायला येईल ना, मी सगळं साहित्य तुला इथे काढून देते. त्यासोबतच मावशीच्या मदतीने अन्नपूर्णा सगळं काही कमळीला साहित्य काढून देत असतात. kamali म्हणत असते, आजी तुम्ही काळजी करू नका, मला माहिती प्रसाद कसा बनवायचा, काय करायचं ते. गावाकडे मी आमच्या देवप्पाला सुद्धा किंवा आमच्या तुळजाईला सुद्धा इथे छान पद्धतीचा प्रसाद नेहमी बनवायची, त्यामुळे माझ्या आईनं मला शिकवलेला आहे प्रसाद कसा बनवायचा. तर आता तेवढ्यातच अन्नपूर्णा म्हणत असतात, हो मी तुला सगळं तर काढून दिलेलं आहे, पण तू आता व्यवस्थित बनवशील ना? त्यावरच kamali म्हणत असते, नका काळजी करू आजी, असं म्हणून अन्नपूर्णा तर तिथून निघून जातात. आता kamali अगदीच कंबर कसूनच कामाला लागलेली असते. ती एक एक पदार्थ सगळा काही घेत असते आणि अचूक प्रमाणात ती प्रसाद बनवायचा प्रयत्नसुद्धा करते आणि तिचा प्रसाद अगदीच व्यवस्थित होत असतो. आता इथे कमळीच्या मनामध्ये विचार येतो, अन्नपूर्णा आजीने इथे माझ्यावर किती मोठी जिम्मेदारी दिली आणि किती मोठ्या विश्वासाने त्या माझ्यावर हा प्रसाद बनवायचं सोडून निघून गेलेले आहेत. मला त्यांच्या विश्वासाला खरं उतरलंच पाहिजे, काही जरी झालं तरी हा प्रसाद वेळेत पूर्ण झाला पाहिजे, असं म्हणूनच देवी तुळजाईचं इथे ती नाव घेत असते आणि प्रसाद पटापटा बनवायला सुरुवात करत असते. इकडे आता दुसऱ्या बाजूला आणि का त्याच सोबतच इथे कामिनी आणि त्याचसोबतच रागिनी ह्या विचार करत असतात, नाही काही जरी झालं तरीसुद्धा ह्यांचा हिचा जो काही प्लॅन आहे तो इथे फ्लॉप झालाच पाहिजे, काही जरी झालं तरीसुद्धा ह्या प्रसादामध्ये इथे विघ्न आलंच पाहिजे. इथे आता वहिनीला खूपच जास्त त्या पोरीची पुळका आणि कड आहे ना, इथे माझ्या मुलीला बाजूला करून तिला पूजेला बसवले, माझ्या मुलीला बाजूला करून तिच्या हातामध्ये ट्रॉफी दिली, मग नाही मी अजिबातच शांत बसणार नाही. आता अन्नपूर्णा बाहेर आलेली असते आणि गुरुजींशी बोलत असते. गुरुजींशी ती म्हणत असते, आता प्रसाद हा होतच आलेला असेल गुरुजी, आता प्रसाद झाला की तुम्ही सुद्धा जेवण झाल्याशिवाय अजिबातच जायचं नाही. त्यावर गुरुजी म्हणत असतात की हो, आजचा हा योग जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे, मुहूर्तसुद्धा अगदीच तसा आहे, त्यामुळे तुमचं बोलणं अजिबातच आम्ही टाळणार नाही आहोत. आता इकडे दुसऱ्या बाजूला कामिनी, रागिनी आणि त्याचबरोबर अनिका ह्या तिघीसुद्धा आता किचनमध्ये जातात. ह्या तिघीसुद्धा किचनमध्ये गेल्यानंतर त्या इथे कमळीला म्हणत असतात, काय गं कमळे, काय करतेस? त्यावरच ती म्हणत असते, हां बोला ना, काय झालेलं आहे? त्यावरच ती म्हणत असते, अगं काही नाही, तुला ना इथे बाहेर बोलवलेलं आहे. तेव्हाच ती म्हणते, बाहेर आणि कशासाठी? मला बाहेर आत्ता ह्या वेळेला का बरं बोलवलेलं असेल, असाच तिच्या मनामध्ये विचार येतो आणि तुला अन्नपूर्णाने इथे बोलवलेलं आहे असं इथे ती बोलत असते. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे ती बोलल्यानंतर ती लगेचच बाहेर जाण्याचं काम करत असते. तिच्या मनामध्ये विचार येतो की नाही, बाहेर जाऊन पाहिलं पाहिजे काय झालंय, कशा पद्धतीने सगळ्या गोष्टी झाल्यात, म्हणूनच ती आता बाहेर जात असते. आता बाहेर गेल्यानंतर खरं तर तिला कोणीच बोलवलेलं नसतं आणि ती अन्नपूर्णाला इकडे शोधत असते, पण अन्नपूर्णा तिला दिसत नाही. आणि तेवढ्यातच इथे आता कामिनी त्यासोबतच अनिका आणि रागिनी तिथे तिने बनवलेल्या प्रसादाच्या लाडूकडे जातात. प्रसादाच्या लाडूकडे गेल्यानंतर त्या तिघीसुद्धा तो प्रसाद पाहतात आणि तिघींनीसुद्धा तो प्रसाद पाहिल्याबरोबरच आता त्यामध्ये ती केरोसिन एका बॉटलमध्ये घेऊन आलेली असते आणि त्या प्रसादामध्ये तिनं ते केरोसिन ओतलेलं असतं. आता त्या प्रसादामध्ये केरोसिन ओतल्यानंतर इथे त्या प्रसादाचा खूप जास्त केरोसिनचा वास येत असतो.
त्या लगेचच तिथून निघून जातात. आता तिघून तिथून निघून गेल्याच्या नंतर आरती होते आणि इकडे kamali तिला कळतं की अन्नपूर्णाने तिला बोलवलेलं नव्हतं, त्यामुळे ती लगेचच आता किचनमध्ये जाते. आता किचनमध्ये येऊन खरं तर तिला हे सगळं काही कळलेलं असतं, पण ती तसं काही दाखवत नाही. इकडे आता गुरुजी म्हणत असतात, झाला असेल प्रसाद तर आवाज देताय का? त्यावरच अन्नपूर्णा आवाज देत असतात, kamali प्रसाद घेऊन ये बरं. त्यावरच आता kamali लगेचच प्रसादाचं खूप मोठं ताट घेऊन येते. इकडे अनिका, कामिनी त्याचबरोबर रागिनी त्यांना असंच वाटत असतं की हा प्रसाद सगळा काही केरोसिनने खराब झालेला आहे. त्यावरच आता कामिनी म्हणत असते, आता खरी मज्जा येणार आहे, आता एकदा का हा प्रसादाचा वास ह्या सगळ्यांना आला की मग खूपच मजा येणार आहे, असंच ह्या दोघी तिघी सुद्धा इथे म्हणत असतात. आता कमळीने देवीसमोर प्रसाद ठेवलेला असतो आणि त्यासोबत देवीला भोग लावल्याच्या नंतर आता गुरुजी म्हणत असतात, हा प्रसाद सगळ्यांना तुझ्या हातानेच दे. आणि सगळ्यांना हा प्रसाद देत असताना ती सगळ्यांना तो प्रसाद देते आणि त्याचबरोबर कामिनी, रागिनी आणि अनिकाला सुद्धा ती प्रसाद देते. आता इकडे गुरुजी प्रसाद खातात, त्यासोबतच इकडे सगळेजण प्रसाद खायला लागलेले असतात. अन्नपूर्णाला लगेचच कामिनी म्हणत असते, एक मिनिट वहिनी, तो तू प्रसाद खाऊ नकोस. त्यावरच आता इथे का अन्नपूर्णा म्हणत असतात, का मला का म्हणतेस तू हा प्रसाद खाऊ नको, काय झालेलं काय आहे? त्यावरच ती म्हणत असते, अगं तू वेडी आहेस का, त्यामध्ये केरोसिन आहे. काय केरोसिन आहे? अगं तुला वेड लागलेले आहे का? आणि तुम्ही तिघीसुद्धा असं काय प्रसाद हातामध्ये घेऊन बसलेला आहात? खरं सांगायचं तर प्रसाद हा अगदीच नशिबान लोकांना मिळतो आणि प्रसाद हा अगदीच देवाचा आशीर्वाद म्हणून खाल्ला जातो, त्यामुळे तुम्ही सुद्धा खा बरं पटापटा. आणि तुम्ही तिघीजणी अशा हातामध्ये घेऊन बसलेला आहात, त्याचं मला कारण कळेल का? पण इकडे मात्र आता सगळ्यांना प्रसाद दिल्याच्या नंतर इथे ती सुद्धा प्रसाद घेते आणि ती सुद्धा सगळ्यां देवाला नमस्कार करून प्रसाद खात असते. आता सगळ्यांनी प्रसाद तर खाल्लेला असतो, त्यामुळे अन्नपूर्णा म्हणत असतात, खा बरं तू पण लवकर प्रसाद खा. इकडे राजन सुद्धा म्हणत असतो, काय झाले रागिनी आणि का खाना बेटा, प्रसाद का खात नाहीयेस तू? आणि हा देवाचा आशीर्वाद आहे आणि तो प्रसाद खाल्लाच पाहिजे, असं म्हणूनच आता राजन सुद्धा तिला आणि त्याचसोबत रागिनीला प्रसाद खाण्यासाठी आग्रह करत असतो. पण ह्या तिघींना मात्र खूपच टेन्शन आलेलं असतं, कारण ह्या तिघींना तर त्यामध्ये केरोसिन ओतलेलं असतं आणि ह्या तिघींनी त्यामध्ये केरोसिन ओतलेलं असल्या कारणाने त्या म्हणत असतात, नाही आपण जर प्रसाद खाल्ला तर काय होईल, आपण हा प्रसाद खायला नको, असाच त्या तिघीसुद्धा इथे विचार करत असतात. त्यासोबत सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आता अन्नपूर्णाने सांगितलं असल्या कारणाने शेवटी त्यांना तो प्रसाद इथे खावाच लागतो. आता त्यांना एवढा केरोसिनचा वास येत असतो की भा महाभयंकर, विचारूच नका. आता इकडे अन्नपूर्णा आणि त्याचसोबत राजनला एका कामासाठी बाहेर जायचं असतं आणि ते दोघेसुद्धा निघून जातात. त्याचसोबत जाताना kamali आणि निंगीला सांगत असतात, काही जरी झालं तरी सुद्धा तुम्ही उपाशी जायचं नाही, जेवण करायचं आणि मगच जायचं. त्यावरच kamali म्हणत असते, नाही नको आजी, आता आम्ही प्रसाद खाल्लाय ना, आता आम्ही निघतो, आम्हाला हॉस्टेलवर सुद्धा जायचं आहे ना. त्यावरच आता इथे अन्नपूर्णा म्हणत असतात, अजिबातच नाही, तुम्ही जेवण केल्याशिवाय कुठेही जायचं नाही. असं म्हटल्यानंतर आता मी माझं काम आहे म्हणून लगेचच जाऊन येते. आता सगळेजण जेवायला बसलेले असतात, ह्या तिघीजणी तिथे नसतात म्हणून मुद्दामूनच kamali त्यांच्या खोलीकडे जाते. kamali त्यांच्या खोलीकडे गेल्यानंतर इथे ती म्हणत असते, तुम्हाला काय वाटलं आणि ह्या उलट्या तुम्हाला अशाच होत नाहीयेत, कारण त्या खूप उलट्या करून थकलेल्या असतात. तेव्हा kamali म्हणत असते, एवढं कसं एवढं कसं तुम्ही खालच्या थराला जाऊन वागू शकतात, मला हे कळतच नाही. तुम्ही जेव्हा मला इथे अन्नपूर्णा आजींनी बोलवले असं सांगायला आला होता त्यावेळेच मला ओळखलं, आणि मी त्याचवेळी ठरवलं की नाही, काहीतरी नक्कीच प्रॉब्लेम आहे. आणि मला ते लाडूसुद्धा बांधता येत नव्हते. वास घेऊन पाहिला तर त्यामध्ये केरोसिनचा वास येत होता. म्हणून मग मी विचार केला नाही, माझ्याकडे वेळ आहे, मी पटकन दुसरे लाडू बनवते. म्हणूनच मी दुसरा लाडवाचा प्रसाद बनवला. पण असं कसं सगळं टाकणार होते, मी त्यातले थोडेसे तुमच्यासाठी लाडू काढून ठेवले आणि मुद्दामूनच हे तुम्हाला दिले. पण मला एक गोष्ट कळत नाही, आजी म्हणजेच कामिनी आजी त्या आणि कसं तरी ठीक आहे, पण तुम्ही तर वयस्कर आहात, माझ्या आजीच्या वयाच्या आहात आणि तुम्हीच असं वागायला लागला तर ती काय वेगळं वागणार आहे, तुमच्यामुळेच ती तशी वागत आहे. त्यासोबत सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की या एवढ्या देवाच्या कार्यक्रमामध्ये तुम्ही एवढं मोठं विघ्न घातलं, त्यासोबत असं तुम्ही करायला नको होतं. आणि त्यासोबत सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की तुम्ही अन्नपूर्णा आजीला किती आणि कसा त्रास देताय हे मी पाहतच आलेली आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, आता मी अन्नपूर्णा आजीसोबत आहे, जोपर्यंत मी त्यांच्यासोबत आहे तोपर्यंत मी त्यांना काहीही होऊ देणार नाही, समजलं तुम्हाला? आणि हा जो तुम्ही आत्ता प्रसाद खाल्ला ना त्यामध्ये केरोसिनच होतं. बघितलं देवाचा चमत्कार कसा असतो, तुम्ही सगळ्यांना प्रसाद खाऊ घालायला निघाला होतात पण तसं काहीच झालं नाही. त्यावरच आता इथे कामिनी तिच्यावर ओरडते, म्हणत असते तुला वेड लागलंय का, त्यामुळे आमच्या जीवाला काही झालं असतं तर. त्यावरच आता kamali म्हणत असते हो तुम्हाला स्वतःच्या जीवाची पडलेली आहे पण इतरांच्या जीवांचं काय, तुम्ही हे असं पाऊल उचलले त्यामुळे इतरांना काही झालं असतं तर मग त्याचं काय करायचं होतं, म्हणूनच मी हे तुमच्यासोबत जशाला तसं वागलेले आहे, समजलं? त्यामुळे इथून पुढं माझ्या बाबतीत असा निर्णय घेण्याआधी किंवा असं पाऊल उचलण्याआधी एक नाही हजार वेळा विचार करा, असं म्हणूनच आता kamali तिथून बाहेर निघत असते. kamali तर तिथून निघून गेलेली असते, पण आता कामिनी, रागिनी आणि अनिका खूपच मोठ्या धक्क्यामध्ये जाऊन पोहोचलेले असतात. ही मुलगी आमच्याच घरी येऊन आम्हालाच धमकावते, त्यासोबत तिची एवढी हिंमत झालेली आहे की आम्हाला धमकी देण्याची, आता मी हिला सोडणार नाही असाच विचार त्या इथे करत असतात. आता kamali आणि इथे निंगी जेवणासाठी बसणारच असतात. तेवढ्यातच आता रागिनी, कामिनी आणि अनिका तिच्या पाठीमागून येत असतात. आता इथे ऋषी म्हणत असतो, राधिका वहिनी आणि त्याचसोबत इथे प्राजक्ता, तुम्ही जेवण वगैरे करा, मला थोडंसं काम आहे, तुमची जेवणं झाली की मग मला कॉल करा, मी तुम्हाला घेण्यासाठी येतो. आता इकडे kamali इथे जी काही राधिका आणि त्यासोबत प्राजक्ता आहे त्यांच्यासोबत जेवणार असते. त्या तिला आग्रह करत असतात की आमच्यासोबतच जेवायला बस. तेव्हा kamali म्हणत असते नाही, आम्ही नंतर बसू. तेवढ्यातच आता इथे लगेचच कामिनी आलेली असते. ती म्हणत असते असं कसं असं कसं, तुला तर जेवायला बसायलाच पाहिजे ना, आणि तू जर नाही जेवायला बसलीस तर असं कसं चालेल बरं, आणि त्यामुळे तू जेवायला नक्कीच बस, असाच विचार इथे ती करत असते. त्यावरच आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की अनिका खूपच जास्त चिडत असते, पण इथे कामिनीचा प्लॅन हा वेगळाच असतो. आता कामिनी लगेचच म्हणत असते हां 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 तुमची जागा इथे ह्या डायनिंग टेबलवरती नाही, तुमची जागा कुठे आहे मी तुम्हाला दाखवते, असं म्हणूनच आता इथे त्यांना पुढे घेऊन जात असते. आणि जिथे येणाऱ्या पाहुण्यांच्या सगळ्या चपला काढलेल्या असतात त्या ठिकाणी रागिनी, कामिनी आणि अनिका त्यांना बसवतात. आता लगेचच ती म्हणत असते इथे बस इथे. तेवढ्यातच आता kamali जशाला तशीच उभी असते, पण कामिनी तिला धक्का देते आणि कामिनीने धक्का दिल्याबरोबरच kamali त्या चप्पलपाशी जाऊन पडते. आता ती त्या चप्पलपाशी जाऊन पडल्यानंतर लगेचच तिथे मांडी घालून तिला बसावंच लागतं. त्यावरच आता इथे निंगी तिच्यावर डाफरत असते आणि त्यावरच आता रागिनी म्हणत असते एक मिनिट, अजिबातच इथे असं करायचं नाही, हे घर माझं आहे, पाहुणे आहात ना तुम्ही, त्यामुळे दिलेलं अन्न जिथे दिले तिथेच खायचं, असं म्हणूनच घरातील मावशीला आवाज देते आणि ह्या दोघींसाठी दोन ताटं भरून आण असं म्हणत असते. यांची जागा ना ह्या पाय पायातल्या चपलासारखीच आहे आणि ह्या घरातील इथे कोण समजायला गेल्या. तुला काय वाटलं वहिनीने तुला पूजेचा मान दिला की लगेचच तू डोक्यावर बसणार आहेस का? असं अजिबातच आम्ही होऊ देणार नाही. त्यामुळे जे काही सांगितलेलं आहे ना ते गपचूप करायचं, गपचूपच इथे जेवणासाठी बसायचं, समजलं? असंच इथे ते बोलत असतात. ह्या सगळ्या गोष्टी बोलल्यानंतर आता इथे कमळीच्या डोळ्यामध्ये अश्रू असतात. त्यावरच आता इथे निंगी म्हणत असते, नाही आपल्याला अजिबातच इथे जेवायचं नाही. पण आता kamali म्हणत असते, हे बघ नाही अजिबातच आपण असं करणार नाही आहोत, कारण अन्नपूर्णा मॅडमने किंवा आजीने किती काही गोष्टी इथे kamali म्हणत असते, हे बघ हा हा आपल्या जेवणाचा पूर्णतः अपमान असेल, त्यामुळे आपण असं अजिबातच करायचं नाही, समजलं तुला? आणि हे बघ हा हे नशिबालाच मिळतं आणि त्याचबरोबर हा तर प्रसाद आहे, तो प्रसाद आपला आपण चांगला मानूनच खाल्ला पाहिजे. असा विचार केल्यानंतर आता तिच्याकडे सुद्धा शेवटी कुठलाच पर्याय शिल्लक राहिलेला नसतो आणि त्यामुळे त्या तिथेच असणाऱ्या त्या चपलांपाशीच बसतात आणि तिथेच ताट घेत असतात. तेवढ्यातच आता इथे जी काही इथे कामिनी आहे ती म्हणत असते, ह्यांना भरपूर वाढ आणि एकदा नाही तर दोनदा दोनदा ह्यांना वाढ, यांना फुकटचं खायची खूपच जास्त हौस आहे, त्यामुळे भरपेट यांना खाऊ घाल असं म्हणूनच आता मुद्दामूनच त्यांचा इथे कामिनी अपमान करत असते. आता अपमान केल्याच्या नंतर मात्र तरीसुद्धा कमळीच्या डोळ्यामध्ये अश्रू असतात, पण प्रसाद म्हणून त्या ते खात असतात. आता यांची जेवणं वगैरे तर झालेली असतात, पण इकडे मात्र जी आपली निंगी आहे तिला तर प्रचंड रागसुद्धा येत असतो, पण ती जास्त काही मनावर इथे घेत नसते आणि त्यामुळे कमळीमुळेच आता तिला ह्या सगळ्या गोष्टी सहन कराव्या लागणार असतात. पण किती काही जरी झालं तरीसुद्धा जी काही आपली इथे kamali आहे ती खूप सहनशीलता दाखवलेली आहे आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, काही जरी झालं तरीसुद्धा उलट उत्तर द्यायची नाही. ती मोठी लोकं आहेत, मोठी म्हणण्यापेक्षा की वयाने सुद्धा मानाने सुद्धा मोठी आहेत, त्यामुळे त्यांचा त्यांना मान दिलाच पाहिजे असा kamali विचार करत असते. आता इकडे सगळी पूजा वगैरे झालेली असते, अन्नपूर्णाने ह्यांना गिफ्टसुद्धा दिलेले असतात आणि आता त्या घरी जायला हॉस्टेलवरती जायला निघालेल्या असतात. आता जेव्हाच ह्या हॉस्टेलवरही जायला निघालेल्या असतात तेवढ्यातच आता तिथे ऋषी येतो आणि ऋषी आल्यावर तो कमळीला म्हणत असतो, हे kamali कुठे चाललीस? त्यावरच ती म्हणत असते, मी घरी चाललेली आहे. अच्छा घरी चाललेली आहेस, मग एक काम कर, आमच्यासोबतच चल, हॉस्टेल मला वाटेतच रस्त्यावरच पडते, मग मी तुला इथे जाताना कारमध्ये सोडेल. त्यावेळेस kamali आणि निंगी म्हणत kamali म्हणत असते, नाही नको. पण निंगी म्हणत असते, अगं असं काय करते, चल ना जाऊयात ना, आणि आपलं किती स्वप्न आहे की कारमध्ये बसायचं. त्यावरच राधिका सुद्धा म्हणत असते, चल ना kamali, का नको म्हणतेस, आणि तू जर आली तर खरं सांगू आम्हाला सुद्धा प्रचंड आनंद होईल, मग चल ना तू, असं नकोस करू. त्यावरच ती म्हणत असते, नाही नको प्लीज, नको नको, त्याची काहीच गरज नाहीये. आणि त्यावरच आता ती म्हणत असते, अगं अशी कशी गरज नाहीये, प्लीज चल ना गं, नको ना असं करूस. आता इकडे मात्र प्राजक्ता म्हणत असते, तू मला इथे तू तुझी मैत्रीण मानतेस ना, मग तू तुझ्या मैत्रिणीचं सुद्धा ऐकणार नाहीयेस का? आणि मला असं वाटतंय की तू तुझ्या मैत्रिणीचं ऐकावंस, त्यामुळे चल ना प्लीज. आता इकडे ऋषी म्हणत असतो, चल ना kamali, का असं करतेस, काहीही प्रॉब्लेम नाही. आणि तसंही इथे राधिका म्हणते, खरं सांगू का kamali, तुझ्यासोबत इथे टाईम टाईम स्पेंड करायला आम्हाला खूप जास्त आवडतं, म्हणूनच मला असं वाटतंय की तुम्ही नक्कीच इथे आमच्याबरोबर यावं म्हणून. आता मात्र इकडे कमळीकडे दुसरा कुठलाच पर्याय शिल्लक राहिलेला नसतो आणि ती म्हणत असते, बरं ठीक आहे चला. असं म्हटल्यानंतर आता राधिका त्याचसोबत इथे प्राजक्ता ह्या मागच्या सीटवरती जाऊन बसतात आणि इथे आता जी काही अनिका आहे ती इथे ऋषीला बोलायला आलेली असते, कारण तिला सुद्धा बाहेर जायचं असतं आणि तिचं असं म्हणणं असतं की नाही मी इथे ऋषीसोबत जाईल म्हणून. तेवढ्यातच ती तिथे येते आणि त्यावरच ती ऋषीशी बोलते, पण ऋषी मात्र सरळ सरळ तिला नकार देत असतो, तिच्याशी काहीच बोलत नाही. तो इथे बोलत असतो की नाही अनिका, मला आत्ता खूप महत्त्वाचं काम आहे आणि तसंही खूप जास्त लेट झालेलं आहे, त्यामुळे मला आता इथून निघणं खूप जास्त गरजेचं आहे, मला इथून जावंच लागेल. ह्या सगळ्या काही गोष्टी आता इथे जो काही ऋषी आहे तो अनिकाला बोललेला असतो आणि त्याच्यासोबत इथे kamali असते. कमळीच्या हातामध्ये असलेलं गिफ्ट लगेचच तो इथे बाजूला घेतो आणि बाजूला घेतल्याच्या नंतर तो लगेचच म्हणत असतो, दे मी ते डिक्कीत ठेवतो म्हणजे तुला कम्फर्टेबलमध्ये बसता येईल, असं म्हणून तो डिक्की उघडतो आणि तिच्या हातातलं गिफ्ट तो मागे नेऊन ठेवतो. आता तो तर पाठीमागे गेलेला असतो, पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की इथे आता कमळीला बसायला जागाच नसते. kamali म्हणत असते, आता मला तर बसायला जागाच नाहीये. त्यावरच आता राधिका म्हणत असते, अगं असं काय करतेस kamali, इथे ऋषी ऋषीच्या बाजूला बस ना तू. त्यावरच ती म्हणत असते, काय नको नको मी नाही बसत आहे ऋषी सरांच्या बाजूला. अगं असं काय करतेस, काय झालं, आम्ही बसलोय ना मागे. आणि त्यावरच आता तिच्याकडे दुसरा पर्याय शिल्लक राहिलेला नसतो. आता ऋषी मुद्दामूनच इथे राधिकाच्या जवळ जातो आणि तिला म्हणत असतो, thank you thank you so much वहिनी, खरंच तू ना कमाल आहेस. कारण इथे आता ऋषीला कमळीसोबतच टाइम घालवायचा असतो आणि म्हणूनच तो ह्या सगळ्या काही गोष्टी इथे करत असतो. आता kamali इथे ऋषीच्या बाजूला बसते. तिने तर खरं तर साडी नेसलेली असते, त्यामुळे तिचा साडीचा जो पदर आहे तो दरवाजाच्या खाली येतो आणि दरवाजाच्या खाली आल्यानंतर ऋषी तो पदर उचलतो आणि ऋषी तो पदर उचलल्यानंतर लगेचच तिच्या हातामध्ये देतो आणि त्यानंतर तो दरवाजा बंद करतो. आता दरवाजा तर बंद केलेला असतो आणि दरवाजा बंद केल्यानंतर आता ऋषी तिच्या बाजूला म्हणजेच ड्रायव्हर सीटवर जाऊन बसतो. आता ड्रायव्हर सीटवर जाऊन बसल्यानंतर इकडे kamali जी आहे ती खरं तर खूप जास्त खुश असते. इकडे निंगी मात्र प्रचंड आनंदामध्ये आणि प्रचंड खुश असते. तिला तर हे सगळं का पाह पाहताना खूपच जास्त आनंद होत असतो. ती खूप जास्त कमालीच अशी एन्जॉय करत असते. आता इकडे मात्र kamali kamali ही थोडीशी अवघडल्यासारखी असते. ऋषी तिच्याकडे कधी पुढे कधी पाहत असतो. जेव्हाच तो गो गेअर चेंज करतो तेव्हाच तिच्या हातावर त्याचा हात जातो आणि तेव्हाच इथे kamali आणि त्याचसोबत ऋषी एकमेकांच्या नजरेमध्ये कधी हरवून जातात हे त्यांना सुद्धा इथे समजत नसतं. तर इकडे आता निंगी म्हणत असते, ओ ऋषी सर, ओ ऋषी सर, हे गाडीच्या वरचं जे आहे ना ते ओपन होते का, प्लीज प्लीज करा ना, मला ना ते कसं टी व्हीमध्ये असतं ते कसं पिक्चरमध्ये दाखवतात ना तसं करायचं आहे, उठून उभं राहायचं आहे. त्यावरच ऋषी म्हणत असतो, हो हो निंगे, जरा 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 ऐक तरी, जरा दम तरी धर. तेवढ्यातच ऋषी आता ओपन करतो आणि लगेचच आता निंगी इथे उठून उभा राहते आणि अगदीच थंड हवेचा आस्वाद ती इथे घेत असते. इकडे मात्र kamali म्हणत असते, अगं निंगे जरा जरा तरी अगं गप ग तू, तू गप्प बस, तुला तर फक्त आपलं शांत बसायला जमतं. मला ना मला बघ ना आज आज कसलं भारी वाटतंय गो खरंच. kamali तुला माहिती ना आपण हे सगळं काही त्या पिक्चरमध्ये आणि सिनेमामध्येच पाहिलं होतं, पण बघ ना ऋषी सरांची कसली कार भारी आहे ग. त्यावरच kamali म्हणत असते, हो ग निंगे खरंच खूप भारी आहे. इथे आता ऋषी आणि त्यासोबत kamali एकमेकांच्या नजरेमध्ये तर हरवून गेलेलंच असतात, पण हे सगळं काही फक्त राधिकामुळे झालेलं असतं. तर इकडे मात्र अनिका जेव्हाच खोली तिच्या घरामध्ये जाते आणि घरामध्ये गेल्यानंतर आज पूजामध्ये जे झाले त्यामुळे तिचा मनस्ताप वाढलेलाच असतो. आणि त्यासोबत सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आज kamali ही ऋषीसोबत तिच्या कारमधून गेलेली असते, त्यामुळे तिला आणखीनच ऋषीचा सुद्धा आणि त्यासोबत सगळ्यात जास्त कमळीचा सुद्धा सगळ्यात जास्त राग येत असतो. पण प्रेक्षकांनो आता पुढे हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. ज्या पद्धतीने आजोबांनी पूजेमध्ये सुद्धा कमळीच्या हातावरचा तीळ पाहिला होता, kamali हीच त्यांची थोरली नात आहे हे त्यांना तर समजलेलं असतं, पण ह्या सगळ्या गोष्टी आता इथे अन्नपूर्णासमोर कधी येतील हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग आणि रंजक असणार आहे. तर अशाच नवनवीन डेली ट्विस्ट पाहायचे असतील, ऐकायचे असतील, नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनल नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि या अशाच नवनवीन ट्विस्टचा तुम्ही आनंद घेऊ शकता.